खर्च 1000 रुपये खर्च.
1000 रुपये एवढा का? पावती दिली का हजाराची?
नाही अजून दिली.
हा.
पावतीच दिली नाही.
बर.
हा, 100च दिले, बाहेर 150.
बर, कुठं काय पैसे जादा गेले वाटते का?
काय कोणाला सांगायचं काय नाही.
बर.
कोण ऐकणार आहे का इथं सांग?
पावती कितीच गेली?
पावतीची आताशी 200 रुपये घेतले.
200 रुपये पावती?
220 रुपये.
पावतीवर आहे 220?
नाही की.
सगळे.
बर.
एकाला 100 रुपये, त्या पावतीत उल्लेख नाही 100 रुपये काय नाही.
माझ्याकडून 100 रुपयाची पावती घेतली, पण त्या पावतीवर 100 रुपयाची काही नोंद नाही.
आपलं उत्पन्न दाखला. हा.
निघला नाही मग?
100 रुपये घेतले, आता नंबर आला, आता तिकडे द्या म्हणले.
नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचं करतोय. सध्या महाराष्ट्राच्या तालुक्याच्या कार्यालयामध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी वाढत आहे किंवा महाराष्ट्र शासनानं लाडकी बहिणी योजना चालू केली, त्याच अनुषंगानं महाराष्ट्राच्या माता भगिनी किंवा नागरिक यांचे खऱ्या अर्थानं कुठेतरी पिळवणूक होत असते. आपण पाहतोय की सामान्य नागरिकाची कुठेतरी पिळवणूक. महाराष्ट्र शासन महिन्याला 1,500 महिलांना योजना चालू केली, पण खऱ्या अर्थानं त्या योजनेच्या कागदपत्रांना जाणारी फी त्यानं महाराष्ट्रातला सामान्य नागरिक कुठंतर वैतागून गेला. खरं तर आम्ही त्यांच्याशी आज खरं चर्चा करणार. आम्ही पंढरपूर तालुक्यातील तहसील कार्यालयाच्या कडे सेतूमध्ये आहे. सर्वसामान्यांचा प्रश्न जाणून घेण्यासाठी त्यांना दिलेली पावती असेल किंवा तलाठी कार्यालयामधील सर्व कर्मचारी असतील किंवा इथले सेतूमधले अधिकारी, सर्वसामान्य नागरिक किंवा ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आलेले तालुक्याच्या ठिकाणी नागरिकांची आपण खऱ्या अर्थानं कशाला आलतो?
मी उत्पन्नाचा दाखला काढायला आलतो. माझ्याकडून 100 रुपयाची पावती घेतली, पण त्या पावतीवर 100 रुपयाची काही नोंद नाही. 100 रुपये दिले पण त्यांना.
कशासाठी पावती लागायची होती?
उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी.
कशासाठी लागायचा होता?
ते लाडकी बहीण योजनेसाठी उत्पन्न दाखला लागणार होता.
बरं.
त्यासाठी उत्पन्न दाखला काढायला आलो होतो.
किती पैसे गेले?
आतापर्यंत गेले 400 रुपये गेले.
400 रुपये मिळाले ते किती?
मिळायच्यात 1500 रुपये.
बर, मिळते वाटतंय, मिळते?
आता काय डॉक्युमेंट तर दिले जातात, बघू मिळते नाही मिळते.
कशाला आलता?
हे काय ते लाडकी बहीण.
बर, कधी आला?
सकाळी आलोय.
सकाळी मिळालं नाही?
कुठे आणखीन चालू आहे पोशिशन.
बर, कसं कुठलं राहिला दाखला? राहिला दाखला?
हा, नाही नाही, आपलं उत्पन्न दाखला.
उत्पन्न दाखला.
हा.
निघला नाही मग?
100 रुपये घेतले, आता नंबर आला, आता तिकडे द्या म्हणले.
बर.
दाखला नाही काय, 15 तारीख दिली यांनी.
बर.
15 दिवसांनी.
15 जुलैला संपत आहे की मग?
काय आता पळायला लागले ते लोक म्हणून आपण बी पळायला लागलो.
बर.
मग आता काय, हा 100 रुपये घेतले काय.
कशाला आलता?
एक लाडकी योजना उत्पन्न दाखला काढण्यासाठी.
बर. काढला नाही मग?
कशाचा राव काढला, गर्दी एका या बोकांडी एक माणसं पडायला लागली, ती नियोजन नाही काय नाही.
योजना आहे चांगली?
कशाचं काय, सगळे पारांगडले सगळे.
बर.
एका याला 100 रुपये, त्या पावतीत उल्लेख नाही 100 रुपये काय नाही.
मग तुम्ही त्यांना विचार नाही?
विचार कुठे विचारते, जा मोहर जावा म्हणते ती, कसं विचारायचं?
बरं, हो, कशाला आलता?
हा.
कशाला आलता?
ही डोमासाईल काढायला.
डोमेसाईल कशासाठी?
त्या बहीण लाडकी.
बहीण लाडकी. बर, कधी आलो?
सकाळी आलो 10 वाजता.
निघला नाही मग?
नाही की अजून ही दिली.
पावती कितीच गेली?
पावतीची आताशी 200 रुपये घेतले.
200 रुपये?
हा.
पावतीवर आहे?
220 रुपये.
पावतीवर आहे 220?
नाही की.
बर, मग तुम्ही त्यांना विचार नाही?
नाही की, काय सांगत नाही ती, काय नाही, पैसे मागतात.
बर, मग काय?
नाही नाही.
बर.
आता सध्या त्यांनी मागल तसं देतो आम्ही. फॉर्मला 20, बाहेर बाहेर 100 रुपये फॉर्म भरण्यासाठी, 20 रुपये इथं देण्यासाठी आणि फॉर्म जमा करायला 50 आणि तिथं दाखल्याचं काढताना उत्पन्नाचं तिथं 50.
मागले त्या चालू. खरं जर आपण पाहिलं गेलं तर ही सेतूमध्ये तुंबळ गर्दी, सर्वसामान्य नागरिक काम करून किंवा शेतकरी मजुरी या ठिकाणी योजनेचा लाभ घेण्यासाठी येतात, पण कुठे शासकीय कार्यालयामध्ये असताना आपण त्याची जी जाणून घेतलं की येणाऱ्या अडचणी असतील किंवा पैशाची किंवा लूट खऱ्या अर्थानं होती, हे आपण जाणून घेतो. कुठला आहे?
परिते.
कुठलं?
परिते परिते.
लांब ना आला होय?
होय.
कशा दाखला काढायला?
ते नाव कमी करण्याचा.
नाव करण्याचा.
हां.
मग काय कसं आहे आता योजना काय कानावर आली का नाही लाडली बहीण?
कसं कसं?
लाडली बहीण योजना शासनाने 1,500-1,500 द्यायला महिला.
चालू आहे प्रोसेस, मग आता बघू पुढच्या पुढे.
बरं, मिळेल.
1,500 रुपये.
1,500 किती पैसे गेले?
महिलांना. हा.
किती पैसे गेले?
आता गेले 300 रुपये.
पावती दिली का?
दिले.
300 पावती दिली का?
300 नाही दिली.
मग किती दिली?
पावतीच दिली नाही.
बर.
हा, 100च दिले, बाहेर 150.
बर, कुठं काय पैसे जादा गेले वाटते का?
काय कोणाला सांगायचं काय नाही.
बर.
कोण ऐकणार आहे का इथं सांगायचं? कोणी कोणी ऐकायचं, कोणाला सांगायचं आपण?
खर्च 1000 रुपये खर्च.
1000 रुपये एवढा का? पावती दिली का हजाराची?
नाही अजून दिली.
हा? खरं तर ह्या सर्व प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या, पण कुठं तर केंद्र सरकार आपल्या अर्थसंकल्पातून जाहीर केले की देशातल्या 80 कोटी लोकांना मोफत धान्य असेल किंवा आताच्या पावसाळी अधिवेशनात जाहीर केलं की महाराष्ट्रातल्या 2.5 कोटी महिलांना 1,500ची योजना लाडकी बहीण योजना चालू केली, पण खऱ्या अर्थानं सामान्य नागरिकांपासून सामान्य व्यक्तीपर्यंत ह्या योजनेचा लाभ पोचतोय का? खऱ्या अर्थानं तालुक्याच्या ठिकाणी जी सरकारी अधिकाऱ्यांची जी कार्यालय आहेत त्या ठिकाणी कुठं तर सरकारी अधिकाऱ्यांची हप्ता वसूल किंवा किंवा वेगवेगळे पैसे वसूल करण्याचा किंवा ही कार्यक्रम ह्या योजनेच्या माध्यमातून होतोय का, किंवा नागरिकांची कुठंतरी ह्या योजनेच्या माध्यमातून कुठं पिळवणूक होते का, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचे प्रश्न ह्या नागरिकांनी उपस्थित केले. हजारो कोटींचे प्रकल्प महाराष्ट्रात होतात, देशात होतात, पण सर्वसामान्य नागरिकांपर्यंत कुठले प्रकल्प पोचले किंवा कुठल्या योजना पोचल्या हे सर्व आपण दावण्याचा प्रयत्न केला. पहा.